गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील चिचगड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गोटनपार गावात एकोणीस एप्रिलला एका लग्न समारंभात आलेल्या बारा वर्षीय मुलीला लग्न मंडपातून हुसकावून नेत चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. या घटनेला सहा दिवस उलटून देखील अद्यापर्यंत आरोपी पोलिसांच्या हाती लागले नसल्याने आरोपींना तत्काळ अटक करून सदर प्रकरण फास्टॅग कोर्टात चालवून पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यात यावा या मागणीला घेऊन आदिवासी संघटना तसेच इतर लोकांनी गोंदिया शहराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून कॅन्डल मार्च काढून शहरात भ्रमंती करत आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे.
मला एक प्रश्न पोलीस प्रशासनाशी विचारायचा आहे की चिचगडला जेव्हा मुलीच्या डेड बॉडीला पोस्टमार्टमकरिता विचारलं, तिथल्या चिचगडच्या डॉक्टरांनी सक चक्क नकार दिला. हा नकार पोलीस प्रशासनाला का दिला? त्यांना हा कुणी दिला आहे अधिकार? डॉक्टरांनी जर तिथं चिचगडच्या डॉक्टरांनी जर म्हटलं असतं तर तिथंही पोस्टमार्टम झालं असतं, पण तिथं पोस्टमार्टम झालेला नाही. तर हा कुठंतरी प्रकार मला चुकीचा वाटत आहे. परत त्या आपल्या डेड बॉडीजवळ सर्व प्रकारचे पुरावे होते, आरोपींचे निशाण होते, आरोपींचे कपडे होते. तिथं तो जो द त्या मुलीला ज्या दगडाने ठेचून काढलं तो दगडसुद्धा होतं. जर तिथं तात्काळ या गोष्टीवर चौकशी केलं असतं तर तिथल्या तिथंच ह्या सगळ्या गोष्टीचे पुरावे मिळाले असते. ह्या गोष्टीला इतकं दिरंगाई का करण्यात आली? मला एक पोलीस प्रशासनाला हा मला प्रश्न विचारायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा असले काही प्रकरण होतात तेव्हा त्याच्यावर तात्काळ असले निर्णय का घेतले जात नाही, तात्काळ त्याच्यावर चौकशी का केली जात नाही? आज या घटनेला कमीत कमी एक हप्ता होत आलं तरीसुद्धा आरोपी मिळालेले नाही आहेत. आणि माझी नम्रपणे विनंती आहे पोलीस प्रशासनाला की तात्काळ तात्काळ या प्रकरणाविषयी लवकरात लवकर चौकशी लावावी आणि त्या का नराधमांना, त्या हैवानांना अटक करावी. अन्यथा या प चार पाच दिवसाच्या आतमध्ये त्यांना जर अटक झाली नाही तर मोठ्या संख्येनं हा जनसमुदाय, हा आमचा आदिवासी समुदाय एस पी कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन करेल.
गोटनपार गावामध्ये जे बारा वर्षीय मुलीसोबत जे बलात्कार करून तिची निर्मम हत्या करण्यात आली, तो केस वीस तारखेचा असून आज पंचवीस तारखे आली आहे, तरी पण सुद्धा ते आरोपी आहेत ते मोकाट फिरून राहिले आणि प्रशासन हातावर हात धरून बसलेलं आहे. कारण कसं आहे की गोंदियामध्ये मागच्या वेळेसही एक निर्भया का केस झाला, त्याच्यात पूर्ण महाराष्ट्र लेवलचे अधिकारी आले तरीसुद्धा त्याच्यात आरोपी पकडले गेले नाही. ही जे एकनाथ शिंदे साहेबांची आणि देवेंद्र फडणवीसांची सरकार जे आहे हे महिलांना सुरक्षा देण्यात अपयशी आहे आणि यांचा महिलांवर सुरक्षेवर कोणताही लक्ष नाही. यांना फक्त पार्टी फोडून राजकारण करण्यात जे आहे यांचा इंटरेस्ट आहे. म्हणून आमच्या आज माया बहिणी एवढ्या असुरक्षित आहेत आणि यांना न्याय मिळू मिळत नाही आहे.
काय यानंतर कारवाई, आरोपी नाही मिळाला तर यानंतर काय राहणार आहे?
आम्ही खूप मोठं आंदोलन करणार आहे, कारण की वारंवार गोंदिया जिल्ह्यामध्ये आमच्या बहुजनांवर असा अन्याय अत्याचार होत चाललेला आहे. आम्ही हातावर हात धरून बसणार नाही. आम्ही दोन दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. दोन दिवसात जर आरोपी सापडले नाही तर आम्ही एक मोठा जन आंदोलन गोंदिया कलेक्टर ऑफिसवर करणार आहोत.
काय आहे, प्रशासनाला या गोष्टीबद्दल काही माहिती नाही आहे. माहिती असून सुद्धा ते नुसतं लपवण्याचं कारण करत आहे करत आहे. आता दोन दिवसा अगोदर गोलू तिवारी यांचा मर्डर झालेला आहे, तर लगेच दोन दिवसानंतर ॲक्शन घेऊन त्यांच्या आरोपीला पकडण्यात आलं. मग आमच्या मुलीला तर एक हप्ता झाला आहे मरून. हां, तर मग प्रशासन काय करतोय? पोलीस काय जागा आहे की झोपलेला आहे की काय झोपेचं सोंग घेत आहे की काय करत आहे? आणि माझं गव्हर्नमेंटला एकच म्हणणं आहे की मुलींनी बायांनी राहायचं की नाही राहायचं, कारण की कुठेच त्या सेफ नाही आहे आणि स्पेशली आदिवासीच्या मुली.